नमस्कार मैत्रिणी, कोण होतीस तू आणि काय झालीस तू या मालिकेमध्ये आता कावेरीने माईंबरोबर जी पैंज लावली होती ती आता कावेरी हरलेली आहे. ती कसं तर चला जाणून घेऊया. इथे आता माईने कावेरीला सांगितलं असतं की घर आणि बिझनेस तू करू शकत नाही. तर कावेरी म्हणते, माई, मी तुम्हाला वचन देते आणि हे दोन्ही कामं मी तुम्हाला करून दाखवेन. असं म्हणत आता माईने तिला घरकामासाठी काही पैसे दिलेले असतात. त्यानंतर ती मार्केटमध्ये जाते, काही वस्तू विकत घेते, काही विकत घेण्याच्या राहिलेल्या असतात. तेवढ्यातच तिची पर्स चोरी होते. आता पर्स चोरी झाल्यानंतर तिच्याकडे पैसेच राहत नाही आणि घरी आल्यानंतर दोन माणसे असतात, एक दूधवाला आणि एक त्यांचा इस्त्रीवाला, तो पैसे मागण्यासाठी येतो. तर माई म्हणते, तुम्ही इथे कसे आलाय? तुमचे पैसे तर मी कावेरीके दिले. मग माई कावेरीला बोलवते आणि म्हणते, मी तुझ्याकडे पैसे दिले होते ना घरकामासाठी, तर हे व्यक्ती आपल्या घरात पैसे मागाय का आलात? तर ती रडत असते आणि म्हणते, माई सॉरी, माझ्याकडून माझी पर्स चोरी झालेली आहे. माई म्हणे, मी सांगितलं होतं ना की तू घर आणि तुझा बिझनेस एकत्र करू शकत नाही आणि आज तू तुझी पैज हरलेली आहे. तर ती म्हणती, हो माई, मला मान्य आहे, पण हे माझ्याकडून चुकून झालं, माझी पर्स मार्केटमध्ये कोणीतरी चोरी केली. माई म्हणते, मला तेही काही ऐकायचं नाही, तू कोणतंही काम व्यवस्थित करू शकत नाही आणि आता मी तुला शिक्षा देणार आहे. <clears throat> तर कावेरी म्हणते, हो माई, मी तुमच्या शिक्षेस पात्र आहे, कारण मी दोन्ही गोष्टी व्यवस्थित हँडल करू शकले नाही. तर आता माई नेमकी कावेरीला कोणती शिक्षा देणार हे आपल्याला पुढील एपिसोडमध्ये बघायला मिळणार आहे. आणि त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.